नमस्कार मित्रांनो, जय महाकाल. आणि आता मी रेस्क्यूसाठी चाललेलो आहे. रेस्क्यू कॉल जे आहे मला दोन किलोमीटर अंतर आहे माझ्या घरापासून. आणि आता मी निघालो मित्रांनो, खूप कॉल चालू आहेत मला, लवकर जावे लागेल कारण साप घरात आहे त्यांच्या आणि सर्व घरातले घाबरलेले आहेत. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. आता आपण पोहोचतोय मित्रांनो तिथे वंगणपाडा एक गाव आहे, त्या गावामध्ये चाललो आपण. साधारण तिथे घरे तरी चाळीस पन्नास घरं असतील. आणि हे बघा त्यांच्या घरी पोहोचलेलो आहे मित्रांनो. हे बघा त्यांची गुरं वगैरे आहे तिथे, बेडा वगैरे, आणि हे घर आहे समोर. आता आपण घरात एंट्री मारू. हे बघा घरात आलेलो आहे मित्रांनो. आणि साप बघा खूप चिडलेल्या अवस्थेत आहे. त्याचा फणा आधीच तो उभारून आहे.
फुसफुस करायला लागलं दादा.
तिथे मी विचारलं असं काय एवढं का पिसळला आहे तो, चिडलाय?
जेवण बिवण दिलं का नाही?
ते बोलतात का मांजरीचं आणि त्याचं भांडण झालं होतं, मांजर त्याला जाऊन देत नव्हती. आणि साप बघा कुठे लपलेला आहे मित्रांनो. जिथे स्वयंपाक करतात, जिथे आपलं किचन असतं ते किचनमध्ये साप आहे. गॅसच्या शिगडीच्या मागे लपलाय तो. मांजरीला घाबरून त्यांनी लपण्याचा खूप प्रयत्न केलाय. हे बघा, आणि मी खूप शांत पद्धतीने त्याला हँडल करण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, काहीच घाई गडबड करत नाही मित्रांनो मी. तो फणा उभारून आहे माझ्याकडे बघतोय तो. मला एक समोरची साफसफाई करणं खूप गरजेचं आहे. त्याने फणा पण मारला बघितला.
आता बरं झालं.
आता हे बघा, मी जास्त घाई नाही करत मित्रांनो, खूप शांत पद्धतीने हँडल करतो. आणि त्याचा फणा बघा किती सुंदर आहे मित्रांनो, कारण तो आधीच चिडलेला आहे. त्याला मांजरीने खूप पिसळून सोडलेलं एकदम. हे बघा, म्हणजे थोडी पण हालचाल त्याला अजिबात पसंत नाही आहे. तो लगेच अटॅक करतोय माझ्यावरती. तिथले घरातले सर्वजण घाबरले होते. मी त्याची शेपूट पकडण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, पण त्याचं लक्ष माझ्या हाताकडे आहे. बघा ते बघा, थोडा पण मला टच करून देत नाहीये. आणि इथे बघा मित्रांनो, बारीक लक्ष द्या का सापाचं लक्ष जरी तो टाकीच्या मागे, गॅसची टाकी त्याच्या मागे, त्याची शेपूट इकडे, पण तरी पण तो माझ्याकडे अटॅक करतो. त्याला कसं कसं समजलं मी त्याला टच करतोय म्हणून. हे बघा,
तरी काय
मी स्टिकने फक्त त्याला हे केलं होता,
समजलं तर.
पण मी घाई गडबड नाही करत मित्रांनो, खूप शांत पद्धतीने त्याला हँडल करतो. कारण साप चिडलेलं आहे, आपण पण घाई गडबड केली तर नक्कीच तो आपल्याला बाईट करणार शंभर टक्के.
राहू दे, राहू दे, राहू दे.
त्याला पण इजा नाही झाली पाहिजे इतकी नक्कीच काळजी घेतोय मी. आणि मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे न्यूरोटॉक्सिक विष असतं. ते बघा आता तो माझ्यावरती काहीच धावत नाही आहे, माझ्यावरती काहीच पिसळला नाही तो, बघितला फणा पण करत नाही आहे, कारण त्याला माहिती आहे माझ्याकडनं त्याला काही त्रास नाही आहे. तो माझ्यापासून सुटण्याचा निघण्याचा प्रयत्न करतोय. आणि अशा कंडिशनला मित्रांनो हे बघा तो पीळ मारतो स्टिकपासून, तिथून सोडण्यासाठी खूप प्रयत्न करावा लागतो आपल्याला पण, कारण तो हातावरती येऊ शकतो, याची काळजी घ्यावी लागते. पण मी याला डायरेक्ट बॅगरमध्ये पिशवीमध्ये टाकला, कारण तसा पिशवीत टाकायचं म्हटलं लवकर गेला नसता तो. आता मी याला लगेच पॅक करतो आणि रिलीज रिलीजसाठी लगेच मित्रांनो जाणार मी. ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि निघालेलो मित्रांनो मी आता रिलीजसाठी. बरं झालं त्यांनी साप वगैरे मारला नाही. एक गोष्ट लक्षात येते मित्रांनो की जर का सर्प मित्र नसते तर खरोखरच साप मारले गेले असते. तर आता बाहेर काढतो मी, हे बघा किती शांत आहे तो. तर मी थोडा फणा मला बघायचा होता मांजरीने वगैरे काही त्याला कुठं काय नखं वगैरे मारलेत काय, काय प्रॉब्लेम केला आहे का ते चेक करत होतो मी, पण काहीच नाही, एकदम ओके आहे तो. आणि साधारण मित्रांनो याचं वय असेल तरी अडीच ते तीन वर्षाचा हा साप आहे. इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, नाग बोलतो आपण त्याला, आमच्याकडे त्याला पांढरा पण बोलतात. हे बघा जास्त वय नाही, यंग आहे एकदम तो. खूप छान वाटलं त्याचा फणा बघून, खूप ॲक्टिव्ह त्याचा फणा मित्रांनो, आणि एकदम ठळक दिसतो. त्याला आता आपण लगेच रिलीज करणार आहे. बघा किती मस्त फणा आहे. लांबी त्याची साधारण मित्रांनो तरी साडेतीन साडेतीन ते चारच्या आसपास आहे, बस जास्त नाही आहे, साडेतीनच्याच लेवलला असेल. त्याला मी आता खाली सोडून देतोय, शेपूट नाही पकडत. त्याला जाण्यासाठी मी पूर्ण मार्ग देतोय की तो निघून जाईल. हे बघा सोडला मी त्याला. मी त्याला पुढं उभे का करतो मित्रांनो, कारण मला त्याचा फणा बघायचा होता मागचा. हे बघा मागची बाजू त्याची किती छान आहे, किती क्लिअर दिसते. व्ही आकारामध्ये त्याचा त्याची डिझाईन आहे मागची.
निसर्गाने खूप छान डिझाईन बनवलेली आहे, प्रत्येक प्राण्याला दिलेली आहे. आणि मला मित्रांनो हा साप नर नाही वाटत, मादा वाटते, नागिन वाटते मलाही. माझ्या अनुभवावरून मी असं सांगतोय. आणि याचा फणा जो आहे तो पूर्ण पसरट आहे. हे बघा मागची बाजू बघा तुम्ही आता याची, मी मागून घेतलाय कॅमेरा. आता याला मी लगेच रिलीज करतोय मित्रांनो. हा फणा करूनच होता, जात नव्हता. मग याला मी थोडं पाण्यात सोडला, पाण्यात लवकर साप निघून जातो. हे बघा पाण्यात जास्त वेळ थांबत नाही, तो लगेच निघाला. आणि जाता जाता त्याने एकदम छान झलक दिली. ही झलक बघण्यासाठी आम्ही खूप आतुरतेने वाट बघत असतो मित्रांनो. ही बघा, आणि हा आमचा आनंद असतो जेव्हा निसर्गामध्ये हा साप रिलीज होतो, आझाद होतो, तेव्हा खूप आम्हाला छान वाटतं. हे बघा त्याचा फणा पण किती छान, नजारा खूप छान वाटला. तो आता त्याच्या निसर्गामध्ये आझाद होतोय. ह्या व्हिडिओसाठी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.